नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौरभ राजेंद्र सोनवणे. भारताच्या लार्जेस्ट ऑनलाईन प्लॅटफॉर्म unacademy, त्यावरच्या MPSCची फीज आपली वाढती आहे, प्राईस हाईक. यात ना आत्ता तुम्हाला एक वर्षभराचं जे subscription आहे ते 11,499 रुपये पडेल. पुढल्या एक तासांनी म्हणजे रात्री 12 वाजेनंतर जर तुम्ही प्लस सबस्क्राईब केलं तर कॉस्ट दणकन वाढून जाईल आणि नवीन जी प्राईस आहे ती पडेल 12,699. म्हणून लवकरात लवकर unacademy प्लस सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. बघा, वर्षभराची जी फीज आहे त्याच्यावरती माझा रेफरल कोड जेव्हा तुम्ही अप्लाय कराल एक्झाम 40, तुम्हाला 10% डिस्काउंट मिळून ही जी फीज आहे ती डायरेक्ट 10,349 रुपये पडेल. यात तुम्ही स्पेशल क्लासेस बघून बघून जे कुपन कॉईन जमवलेले आहे ते पण युटिलाइज करून टाका. फीज ही साधारण एक 9,100 ते 10,100 पर्यंत तुम्हाला पडेल. यात राज्यसेवा plus combine, prelims plus mains सगळं एका छताखाली तुम्हाला भेटणार आहे. प्लसमध्ये नसाल, माझा रेफरल कोड exam40 वापरा आणि लवकरात लवकर आपला unacademy प्लस सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आपल्या प्लसमध्ये. Let's crack it.